द्रोणाचार्याने एकलव्याला अंगुठा मागून एकलव्यावर अन्याय केला सांगताना लोकांपर्यंत हे मात्र पोहोचवलं जात नाही की एकलव्य पुढे अंगुठ्याच्या बाजूच्या दोन बोटांनी आधुनिक कुशल धनुष्य चालवायला शिकला, ज्याचे प्रायोजक द्रोणाचार्य होते आणि याची विद्या पूर्ण महाभारत काळात फक्त एकलव्य आणि द्रोणाचार्य यांच्याकडेच होती. अंगुठा मागणं हे चुकीचेच होते, पण पुढे एकलव्यानं काय केलं? एकलव्याच्या मनात अन्यायातून जी प्रतिशोधाची ठिणगी पेटली त्याचं काय झालं? पुढे एकलव्यही चुकलाच. एकलव्य जरासंधाचा सेनापती झाला. जरासंध हा कंसाचा सासरा होता. कृष्णाने त्याचा वध केला म्हणून जरासंधासोबत त्याने कृष्णाच्या राज्यावर आक्रमण केलं आणि तो मारला गेला. हरिवंश पुराणानुसार एकलव्य आणि पौंडरथ दोघांनी द्वारकाविरोधात कट रचला. पौंडरथने कृष्णाला अडकवून ठेवले आणि इकडे एकलव्याने द्वारकेवर आक्रमण केला. पुढे पौंडरथला हरवून कृष्ण द्वारिकेत गेला आणि त्याने एकलव्याला हरवले. एकलव्य पुढे द्वीपावर पळून गेला. पुढे एकलव्याचा उल्लेख इंद्रप्रस्थासाठी केलेल्या यज्ञात होतो, जिथे तो उपस्थित होता. महाभारत आद्यपर्वात कृष्णाच्या हातून एकलव्याचा मृत्यू झाला असे म्हटले जाते.